शेतकरी मित्रांनो, हनुमान डेअरी फार्मवरती सहर्ष स्वागत आहे. जवळपास आता हरियाणामध्ये मी दहा ते पंधरा दिवस झाले खरेदी करण्यासाठी म्हशी आलेलो आहोत. अं, आता एक चार गाड्या भरून मी आता हरियाणातून कोल्हापूर या ठिकाणी पाठवलेल्या आहेत आणि जवळपास आता पुढची खरेदी माझी पन्नास म्हशींची खरेदी चालू आहे. तर आता हरियाणा हिसार या ठिकाणी आपण खरेदी करत असतोय. जवळपास आपल्या इथं एक लाख वीस हजारपासून ते एक लाख सत्तर हजारपर्यंतच्या म्हशी आम्ही आता खरेदी केलेल्या आहेत. आणि ह्याचा इथून जाण्याचा जो खर्च आहे तो जवळपास एका म्हशीला चौदा ते पंधरा हजार रुपये ट्रान्सफर खर्च येतोय. ते सर्वच तुम्हाला हिशोब आणि क्वालिटी जर बघितला तर तुम्हाला माझ्या दोन चार म्हशींचा व्हिडिओ पण दाखवतो सोडून की कशा कशा क्वालिटीच्या माझ्याकडे म्हशी मिळतात. आणि आपल्या हनुमान डेअरी फार्म रेंदाळ या ठिकाणी जर तुम्ही आला तर तिथं तुम्हाला जवळपास एकाच टायमाला चाळीस ते पन्नास म्हशी बघायला मिळतील. त्या दहा लिटरपासून अठरा लिटर मिल्किंग रेकॉर्ड आहे त्या मशीनचं. आणि सरासरी त्या मशीनचं रेट जर बघितला असाल तर तिथं जागेवर आपल्यापाशी एक लाख तीस हजारपासून ते एक लाख ऐंशी हजार ह्या हिशोबाने आपल्या म्हशी विक्रीचा आता सध्या चालू आहे. तरी कुठल्याही शेतकऱ्याला जर आपल्या इथं हरियाणाला जर यायचं असलं, जर महाराष्ट्रातला असू दे, कोल्हापुरातला असू दे किंवा कोल्हापूर सोडून कुठल्याही महाराष्ट्र कर्नाटकातल्या कुठल्याही शेतकरी बंधूला जर वाटलं की आपल्या इथला माणूस इथं आहे आणि इथं येऊन खरेदी करायची जर इच्छा असेल तर तुम्ही आमच्या संग इथे येऊ शकताय. माझ्या संग तुम्ही फिरून आम्ही ज्यावेळी म्हशी खरेदी करत असतो त्यावेळी तुम्ही पण म्हशी आमच्या संग खरेदी करू शकताय. तर तुम्ही एक घ्या, दोन घ्या, तीन घ्या, पाच घ्या, दहा घ्या. आपल्या तिकडे कोल्हापूरला म्हशी जात असतात त्या गाडीतून तुम्हाला ते ॲडजस्टमेंट करून मी घेऊन जातो. तर तुम्हाला मी दाखवतो एक दोन चार म्हशी आपल्या कशा क्वालिटीचे आहेत. राजू भैंस खोल दो, आप दिखा दो. आता सध्या ही पहिल्या वेताची म्हैस आहे. तिची पूर्ण कासाची रचना बघा, तिची हाईट बघा, साईज बघा. ह्या म्हशीला आता सध्या पहिल्या वेताच्या म्हशीला पंधरा ते सोळा लिटर दूध तयार आहे. तुम्ही कुठलेही शेतकरी तुम्ही हरियाणामध्ये या किंवा तिथं कोल्हापूरमध्ये या, तुम्हाला ह्या म्हशीचं अशा क्वालिटी तुम्हाला म्हशी घेऊन देतो. पंधरा ते सोळा लिटर फर्स्ट टायमर दूध देणारी म्हस आहे. तिच्या पाठीमागे आहे रेडा, कासला रेडा आहे आणि ही एकदम टॉप क्वालिटीची, ब्रीडला पण एक नंबर क्वालिटीची आहे. तिची जी आचल म्हणजे जे सडाची क्वालिटी आहे ती पण तुम्ही बघू शकताय. त्याच्यानंतरची दुसरी म्हस आहे ती पण तुम्ही बघा. जवळपास आता तिला सोळा लिटर दूध चालू आहे हरियाणामध्ये. पूर्ण कासाची सडाची रचना जी आहे ती एच एफ गाईसारखी ती डेव्हलप तयार आहे म्हस. शेतकरी बंधूंनो, युपीचा पण माल येतोय, बिहारचा पण माल येतोय आणि गुजरातचा पण माल येतोय. हरियाणाच्या मालमध्ये आणि त्या मालमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. जर अशा क्वालिटीच्या जर म्हशी तुम्ही खरेदी केला तर शंभर टक्के शेतकऱ्यांनी दूध धंदा परवडणार आहे. कुठल्याही म्हशी आल्या आणि दहा वीस हजार रुपये स्वस्त जर बघून तुम्ही म्हशी घेत गेला तर ते दूध पिणार नाही, एवढ्या क्वालिटीचं दूधच पिणार नाहीत कुठली म्हशी. बाली ओ भैस खोल दे.
त्याच्यानंतरची आता पुढची एक म्हस दाखवतो. फुल हाईट, लांब लचक म्हस, सडाबिडाला एकदम क्वालिटी. जर काशीची रचना जर बघितला तर तुम्हाला खरोखर एच एफ गाईच वाटणार. येऊन तिला आजचा चौथा दिवस आहे. आता सध्या तिला दुसऱ्या वेताची म्हस आहे, कासेला रेडी आहे आणि आता सध्या तिला दूध आहे चौथ्या दिवशी दहा लिटर. ही म्हस आपल्या हनु हनुमान डेअरी फार्म रेंदाळ या ठिकाणी जर तुम्ही येऊन बघितला तर सोळा ते सतरा लिटर दूध चेक करून तुम्ही कुठल्याही शेतकरी घेऊन जाऊ शकताय. असं ब्रीड चेक करा, ब्रीड क्वालिटी बघा आणि मग म्हशी खरेदी करा. भरपूर लोक पण म्हशी आणून विकतात, त्यांच्या पण क्वालिटी बघा, आपल्या पण क्वालिटी बघा. म्हशी घेताही कुणाला पण येते, तर त्या म्हशी घेत असताना त्याची क्वालिटी, त्याचं पायात जे खूर आहे, तिची लांब लचक हाईट, अशा म्हशी जर बघितला असेल तर तुमच्या लक्षात येणार आहे. ही म्हैस काल सकाळी व्यालेली आहे. तिचं आता आपण बऱ्यापैकी खीस गिन्ना जो आहे ते खाली केलेला आहे त्या म्हशीचं, त्यामुळे तुम्हाला कास कमी दिसेल. तर ही टॉप क्वालिटीची ही पण म्हस आहे. जवळपास हिचं पण दूध रेकॉर्ड आहे सोळा ते सतरा लिटर. आता ही फक्त गिन्न्यावर आहे म्हस. जवळपास आता आम्ही दोन गाड्या आज भरणार आहे हरियाणातून. सगळा वीसच्या वीस म्हशींचा माल आपल्या इथं उभा आहे. त्या जवळपास बाहेर एक दहा पंधरा म्हशी आहेत आणि आत आपल्या सात आठ म्हशी, टोटल मिळून असे वीस म्हशी आपल्या आता लोड तयार आहे. दोन गाड्या आज भरायचं आपलं नियोजन चालू आहे. संतोष, म्हैस खोलतो. ही पण म्हस दुसऱ्या वेताची आहे. ही जी समोर आता व्हिडिओमध्ये बघताय ती दुसऱ्या वेताची म्हस आहे. तिच्या कासला रेडी आहे. एकदम टॉप ब्रीड आहे. गाडीतून गेल्यानंतर पण अशा म्हशीसनी काय होणार नाही, कारण त्याचं जे पायाचं खूर आहे ते एकदम मजबूत आहे. घोड्यासारखी चाल आहे म्हशींची. अशा प्रकारे म्हशी खरोखर तुम्ही घ्या, खरेदी करा. तिचे कासाची रचना बघा. आता दूध आपण काढलोय त्या म्हशीचं, कारण आता गाड्या भरणार, त्यामुळं ज्या ज्या गाडी आता भरून जाणार त्या म्हशींचं आता दूध आपण काढून तयार केलेले आहेत म्हशी हे करण्यासाठी. उसका भी खोलो. अरे बाली, भैंस खोल दो. ही आता दुसऱ्या वेताची म्हैस आहे, कासला रीड आहे. या म्हशीला सध्या आता चौदा लिटर दूध तयार आहे. तुम्ही ब्रीड बघा, क्वालिटी बघा आणि अशा म्हशी तुम्ही खरोखरच आमच्या संगत इथं हरियाणामध्ये येऊन पण चेक करून गॅरंटीनं खरेदी करू शकताय. हेच तुम्हाला सांगायचं आहे. ऑल महाराष्ट्र असू दे, कर्नाटक असू दे, कुठल्याही शेतकऱ्याला जर वाटलं बाबा मला कोल्हापूरला बघायचं तर कोल्हापूरला येऊ शकताय. ज्याला शेतकरी वाटते हरियाणाला येऊन म्हशी चेक करायचे, त्यांनी हरियाणात येऊन म्हशी घेऊ शकताय. ओके, धन्यवाद.